बोला.
हां, आपण बघू शकता दहा वर्ष सत्ता आहे, पण तुम्ही दहा वर्षामध्ये बघू शकता, तुम्ही उत्तर अ, ब्रिजवाडीमध्ये बी बघू शकतात, विहार बुद्धविहार बघू शकतात.
हं.
अ, सावे साहेबाच्या माध्यमातून कामं होत आलेली आहे. ड्रेनेज पाण्याची टाकीसुद्धा अ, आता पूर्ण होत होत आलेली आहे. लवकरच त्या पाण्याच्या टाकीमधून सुद्धा पाणी अ, सुरळीत होईल.
आता अ, जे आपले नारेगाव आहे प्रभाग नऊमध्ये अ, कचरा जी पट्टी आहे ते मेन रोडला अक्षरशः
हां हां
कचरा पडतो.
महानगरपालिकेचे लोक आहे ना कचरा आणून टाकायला लागले. आणि जे आरोग्य आहे आपल्या, ऐका ना ऐका ना, आपल्या शहरामध्ये जे येणारे ग्रामीण भागातून लोक ते नाव ठेवायला लागले का शहर स्वच्छ पाहिजे, एंट्रीलाच अ, कचरा महानगरपालिकेत लोक फेकून चालले जातात.
त्याच्यामध्ये बघा महा हां
तुम्ही याच्यावर काही उ- अ,
हे बघा, ज्या ह्या पद्धतीनं महानगरपालिकेचं का- कामच आहे, त्यांना करायला पाहिजे.
तेजू भाऊ, ते वायर वर घ्या वाढून तिकडच्या तिथून
पण आ- आपल्या सर्व सर्व नागरिकाचे सुद्धा ही अ, कळायला पाहिजे बाबा आपल्याकडे घंटागाडी येते, सकाळी घंटागाडी येते, आपण कचरा घंटागाडीमध्ये टाकायला पाहिजे.
वर जाऊन ते वायर वर टाका.
हम्म.
नागरिकांना याच्याकडे आपण हे करायला पाहिजे. आपण महानगरपालिकेकडेच नाही बोटं दाखवायला पाहिजे, नागरिकांना स्वतः आपण बाबा आपलं शहर कसं स्वच्छ होईल याच्यासाठी आपण नागरिकांना त्याच्यामध्ये पाठपुरवठा अ, म्हणजे व्यक्तिगत त्या गोष्टीमध्ये अ, घुसायला पाहिजे.
तिकडून उचला त्या तिथून तिथून हा उचला त्याला वर
आणि कचरा आपल्याकडे गाडी नाही, गाडी आली नाही तर तुम्ही स्थानिक अ, लोकप्रतिनिधी असते किंवा तुम्ही अ, ज- अ, जवान असेल, महानगरपालिका जवान असेल, त्यांच्याकडे संपर्क करून बाबा आमच्याकडे गाडी येत नाही.
घ्या वर टाका वर
नागरिक आता तुम्ही बघू शकता आपण गावामध्ये पण सकाळी काय करतात लोक, जाताना रस्त्यानं जाताना गाडी लगे अ, येत अ, लवकर येत नाही, ड्युटीला चालले आपण लगे अ, रस्त्यावर फेकून फेकून अ, टाकून देतात.
टाकून देते. गाडी लवकर येत नाही कधी कधी.
आपण हां, महानगरपालिका आपल्या परीने आपल्याकडे आता प्रत्येक वार्डामध्ये महानगरपालिकेचे घंटागाडी येते.
हम्म.
आता ह्या भागामध्ये स्वच्छताच आपण बघू शकता तर म- अ, महानगरपालिकेचे काही सहा सहा कर्मचारी आहेत, त्यांना मग स्व-
आपण आपल्याला प्रश्न असा आहे, निवडून आल्यानंतर सर्वात पहिला कोणतं कोणतं काम तुमचं?
निवडून आल्याच्या नंतर माझं प- प्रथम काम हे राहणार आहे, आपण वार्डामध्ये सर्व रस्ते अ, म्हणजे झालेले जे कामं बाकी आहेत ते कामं हे करणार. ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी आपण चा- एक जॉगिंग ट्रॅक बनवणार आणि रस्ते अ, ज्या तुम्ही तसं विचारता अ, उघड्या डिप्या आहेत त्यांना आपण लवकरच तार कंपाऊंड करून आपण पुन्हा एक सांगू इच्छितो, आता या ब्रिजवाडीमध्ये नवीन बारा डिप्या येत आहेत, बारा डिप्या येतात, त्याचं काम चालू आहे.
हम्म.
सोयला उत्तरनगरीमध्ये बसवणं झालेलं आहे आता सोयलानगरमध्ये आणि अ, लवकरच आपल्या ब्रिजवाडीमध्ये सुद्धा आपण नवीन पाच डिप्या बसवतो आहे, जेणेकरून अ, ज्या ह्या तारा आपण बघू शकतात ह्या तार
ते बघ ते बघ कालपासून वायरमॅन नाही आहे, ते तार आहे ना वर पडली, माझी टीव्ही जळाली, कॅमेरे जळाले, ते बघ काय काय
हं. हं. ठीक आहे. हे आता जे प्रश्न काका विचार समस्या सांगतात हे ठीक आहे, हे सुद्धा आपण महा महावितरणशी आता लगेच आपण संवाद करू आपण.
नाही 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 हे कसं आहे आता हे याच्याकडे कोण देव राहील दुर्लक्ष. ते कालपासून तर झालेलं आहे, ते चार दिवसानं घरात टीव्ही उडाली, कॅमेरे उडाले.
बोला सर.
हां
आता आहे इकडे आ- आपले भा- इच्छुक भावी नगरसेवकीत आलेले, त्यांना तुम्ही चर्चा करा.
येते का ते गावचे नगरसेवक येते आता, भावी नगरसेवक होणार आहे.
घेतले खंबे घेतले तुम्ही, इकडे का नाही घेतला एक खांबा?
आ- आई हे हे चालू आहे का? रेकॉर्ड करताय का?
नाही, रेकॉर्ड तुम्ही आता बंद करा एक मिनिट. हा. ब्रिजवाडीमध्ये जी समस्या आहे, सर्वात पहिलं काम आपण कोणतं करणार आहे?
हां.
कारण न- नागरिकांची अनेक समस्या आहे, रस्ते, ड्रेनेज लाईन, पाण्याची समस्या आहे, डिप्या उघड्या पडलेल्या आहे. डिप्या महाना हे महावितरणची जी डीपी आहे, ती डीपी उघडी पडलेली आहे कुठंतरी.
त्याला ते तार
आधी लहान मुलं आहे, ते ते तार कंपाऊंड पाहिजे.
त्याला तार कंपाऊंड पाहिजे. बदनामी आहे ना तुझी एक दोन
अनेक समस्या आहे. तुम्ही निवडून कधी आला, सगळं अगोदर कोणतं काम करणार तुम्ही?
मी सर्वप्रथम सांगू इच्छितो, महाराष्ट्र राज्याचे लाडके मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब यांच्या विकास निधीमधून ह्या भागामध्ये भरपूर सारे कामं झालेले आहेत.
हम्म.
आपण बघू शकता, अ, म्हणजे अ, काही ठराविक काही रस्ते बाकी आहेत आणि काही ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम चालू आहे.
ड्रेनेज लाईनच्या बाकी आहे ना.
आणि आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्र जल प्र प्राधिकरणच्या माध्यमातून सावे साहेबांना जेव्हा ते पंधराशे अ, सोळाशे ऐंशी कोटीच्या माध्यमातून जे अ, पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे, आपण बघू शकता शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी हे कामं चालू आहे.
हम्म.
पण काही मागच्या काही महिन्यापासून पिण्याच्या पाईपलाईनचं काम रखडलेलं आहे. यासाठी महाराष्ट्र जल प्राधिकरण जबाबदार आहे. त्याचा
तुम्हाला एक प्रश्न असा आहे, मा जे अ, म- अ, महाराष्ट्र प्राधिकरणचे जे कामं चालू होते, जे ठेकेदारांनी आत्महत्या करण्याची पाळी आली, ती अ, कलेक्टर ऑफिससमोर मोठं आंदोलन केलं, त्यांचे बिलं भेटले नाही म्हणून काम थांबलेले.
हां हां
आपल्या सरकारकडून काय अपेक्षा करायला पाहिजे नागरिकांनी?
यासाठी सावे साहेब आणि अ, पूर्ण अ, स्थानिक आमदार आणि अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याच्यामध्ये व्यक्तिगत लक्ष घालून आहे.
हम्म.
आणि जे पाण्याची समस्या आहे, अ, डिसेंबरपर्यंत ही म्हणजे अ, एक अ, अशी अ, मा- हे होती, ट्रायल चालू आहे. डिसेंबरपर्यंत जो पाण्याचा प्रश्न आहे हा पूर्णपणे मार्गी लागणार आहे. तुम्ही बघू शकता, उत्तरानगरी झाली, सोयलानगर झालं, ब्रिजवाडीमध्ये झाले. तुम्हाला म्हणजे रस्ते असे कुठं दिसत नाही, ठराविक ठिकाणी रस्त्याचं काम आहे. काही ठिकाणी त्याचं काम करण्याला अडचण येत आहेत, कारण की त्या ठिकाणी पहिलं आपल्या ड्रेनेज लाईनचं काम करायचं आहे, त्यानंतर ते झाले रस्ते आणि अ, रस्त्याचं काम होईल.
दहा वर्ष झाले सर, सत्ता तुमची होती, दहा वर्षामध्ये काम झाले नाही आता
साहेब, दहा वर्ष झाले सत्ता आपल्या अ, एक
ते क
आत आतमध्ये
इकडे होणार आहे का?
होणार आहे.
हां,
कधी होणार आहे?
अ, होईल. थोडे आता काय राहिले चार
आता पहिली गोष्ट, आमची एक लाईन आहे शंभरची,
आणि लाईनची लाईन राहिली पाण्याची.
काय ती आमची शंभरची लाईन आहे ना, ती
पाण्याची लाईन लागली.
हां, पाण्याची नवीन लाईन आहे ना,
अधुरीच राहिली. कोणती?
हां,
अं, कोपऱ्यापासून तर एक समाज मंदिराला
त्या नवीन लाईन टाकलं नाही.
हे धरा, हे धरा, हे धरा, हे धरा.
पाण्याच्या नवीन लाईन अजून टाकल्या नाही.
मामा हाथ में पकड़ो.
बरं, बोला बोला. बरं, पाण्याची कुठं कुठं लाईन पाहिजे काका?
हे आहे आमच्या गल्लीत समोर, हे समोर.
कोणती गल्ली आहे ती? काय गल्ली नंबर काय?
ये काय
गल्ली नंबर काय
गल्ली नंबर नाही
इधर से तीन
क्या आहे अपना
ते
तीन नंबर कामा, तीन नंबर
गल्ली का नंबर?
बरं,
कामा.
मंदिरा कोणता?
ऐका ना, ऐका ना, काय काय समस्या आहे?
हा,
ड्रेनेज लाईन, रस्ते, पाण्याची व्यवस्था.
ड्रेनेज आहे, फक्त पाण्याची लाईन टाकायची राहिली.
मंदिराकडे जी ड्रेनेज लाईन आहे ना, ती व्हायला पाहिजे आपली रोड रोड व्हायच्या
अच्छा
पाण्याची टा आणि मग रोड आता म्हणजे खराब झालेले आहेत.
आधी, कारण ती माग होत होती, या पोरींनी करून दिली आहे.
अच्छा.
हा.
गाड़ी लगाओ बाजू.
कमिश्नर क्या कर रहा है, पूरा नारेगांव तोड़ा, बराबर।
हाँ हाँ जी.
अब ग्रामीण में हमारे कचरा लाके फेंक रहे हैं, जो मुर्गिया वाले चिकन वाले पूरी घान वहाँ फेंक रहे हैं।
हाँ हाँ तो कहाँ जालना मैं जो मेन रोड जा रहा नारेगांव उस पे पे हम्म
मेन रोड जा रहा, जैसा महानगर पालिका खत्म हो रहा तो ग्रामीण में पूरा रोड अभी जाम है।
हाँ हाँ
अभी डबल गाड़ी पास हो रही थी, सिंगल गाड़ी पास हो रही, बराबर।
हाँ
अब वहाँ नाक दबाएगा आदमी या गड़े बचाएगा या गाड़ी चलाएगा, आप बोलो।
नहीं ना, कहाँ से लाके डाल रहे लोगों का कचरा वहाँ?
इधर से चिकन वाले सब और पूरे नारेगांव वाले ही डाल रहे ना, बाहर वाले थोड़ी डाल रहे।
तो आने जाने वाले को क्या दिक्कत हो रही?
बहुत तकलीफ है उनको। अभी वो गड़ा बचाएगा या नाक दबाएगा या गाड़ी चलाएगा, आप बोलो।
तो ये रस महानगर पालिका वाले महानगर पालिका वाले आते नहीं क्या वहाँ?
तो वहाँ जानवर तो नहीं रहते, इंसान ही रहते, नहीं आते। देख लो आप जाके, इतनी खतरनाक हालत है, आप जाके देखो रोड पे कचर पट्टी के सामने जाके देख लो आप।
अभी क्या हालत है वहाँ की? चलिए आप
और तुमको डालना है तो कचर पट्टी मंदिर लेके डालो, थैली ओपन करके।
अच्छा, रोड पे नहीं डालना है
नहीं, पूरे चिकन वाले और मच्छी वाले वहीं लेके जाके डाल रहे, फिर वहाँ क्यों डाल रहे? अब जब इन्होंने पूरा नारे को तोड़े तो इनका काम क्या है?
हाँ
इनकी गिरा महानगर पालिका हद्दी में डालो ना, नगर पालिका में क्यों डाल रहे आप?
हम्म हम्म
ग्रामीण में क्यों डाल रहे आप?
बरोबर
मतलब वहाँ जानवर रहते क्या, इंसान रहते ना फिर।
बरोबर.
और गड़े इतने, अब इंसान नाक इतने एक्सीडेंट हो रहे हैं वहाँ पे, अब कोई नाक दबान जाएगा तो एक्सीलेटर देगा, वो नाक भी दबा नहीं पाता, गाड़ी भी नहीं बचा पाता वहाँ।
हम्म हम्म तो ये समस्या है वहाँ की.
बहुत तकलीफ है वहाँ पे।
आपका नाम?
सईद खान.
क्या समस्या है कि पानी ड्रेनेज लाइन आता है क्या तुम्हारे पास?
हमारे पास पानी बहुत लेट आ रहा,
कितने बजे तक आता?
एक घंटा इतने बड़े मोहल्ले में।
एक घंटा?
हाँ,
और कितने दिन के बाद आता?
सात सातवें दिन आता पानी।
अच्छा, और महानगर पालिका क्या क्या सुविधा मिलती है आपको?
महानगर पालिका की हमको सुविधा कुछ भी नहीं मिलती समझो। तो ये रोड पे
रास्ते, ड्रेनेज लाइन, पानी की लाइन, आरोग्य विभाग.
वो तो वो तो वाली है ना हमारे पास में, पानी का ही लफड़ा है।
हाँ,
बाकी अंदर झाड़ू मारने वाले आते नहीं हमारे गली में।
इधर झाड़ू वाले नहीं आते.
नहीं, ये रोड रोड झाड़ के चल जाते हो।
हम्म अभी दस साल से नगर सेवक नहीं है, तो कोई सामाजिक कार्यकर्ता कोई आता मदद को?
नहीं नहीं,
अभी तक कुछ नहीं.
कभी नहीं।
तो कब से रहते आप इधर पावरलूम?
हम गन पैंतीस चालीस साल से रहते हैं यहाँ पे।
तो अभी क्या हो गया विकास काम होने होना, अभी इलेक्शन आ रहे अब.
अभी हमारे अंदर के रोड बहुत खराब हो गए, पूरा गट्टू गट्टू के नीचे घूस हो गई, पूरे घरों में घूस चल जा रही, पूरा खोखला कर डाल रही हो।
हाँ, गलियों में के. अच्छा. हम्म
अब ये कौन बनाएंगे हमको, नगर सेवक नहीं है आदमी।
अच्छा, नगर सेवक आए तो बताएंगे क्या?
देखो बना बनाना तो सही।
आप कब कब से रहते हैं? नहीं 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 सुनो ना, आप भी मोहल्ले में रहते, मोहल्ले में सारे को लोगों को तकलीफ तो रहती है, ड्रेनेज लाइन, पानी की लाइन, बच्चों को आर स्कूल है, ऐसी क्या सुविधा नहीं है आपके पास जो होना चाहिए?
बोल दिया ना उसने। हाँ जी. नहीं, सुविधा तो सभी है, सिर्फ पानी का प्रॉब्लम आता है. आठ दिन में एक बार नल आता.
पानी सच एकदम साफ आता क्या?
हाँ, पानी का.
तो आठ दिन में कितने दिन में पानी आने चाहिए?
ऐसा तो एक एक दिन आड़ आने को ना.
हाँ,
पर इधर आठ दिन में एक बार आता है।
कम से कम तीन दिन में तो।
तो बरसात के दिनों में एक, कितने दिन के बाद पानी आता?
वही वही टाइम है।
वही टाइम है, तो दो तीन दिन में आने वाला पानी.
आने को.
आपका नाम?
अब्दुल रऊफ.
हम्म. काका, कुठं राहता तुम्ही?
ब्रिजवाडी.
धरा नाही असं हातात धर. बरं, काय ते लाईटचे?
सध्या सध्या तर बरं आहे, पण आता पुढं काय सांगा.
हा.
सध्या तर बरं आहे.
कधीपासून नगरसेवक नाही आपल्या वार्डामध्ये?
आता ते दहा दहा पाच पाच वर्ष झाले ना.
पाच एक वर्ष.
पाच वर्ष होऊन गेले.
काय कामं व्हायला पाहिजे आता, चांगले कामं, सुंदर?
शंभर माणसं रोज पडते रे आमच्या रस्त्यानं.
आता सर्वच वार्डामध्ये स- स्वच्छता, पाणी, ड्रेनेज लाईन, सुंदर रोड,
आणि तेच ना.
सध्या तर रोड रोडचे कामं चालू आहे सध्या रोडचे कामं चालू आहे.
सुंदर सोसायटी पाहिजे. जोरदार. हां.
रोडचं कामं चालू आहे सध्या.
हां.
ड्रेनेजचं बी काम झालेलं आहे.
अच्छा, आता काय का असं तुम्हाला वाटतं जे काम आहे व्हायला पाहिजे आता?
हा, बरं आहे आता. आता झालं तर आहे, आता इथं काय आता होईल ना आता.
हा, रोडचं काम झालं पाहिजे म्हणतात हे.
हे रोड जगराल फक्त, बाकी झाले सारे.
कोण करून देणार ते?
आता हे लातूर साहेबाच्या निधी म्हणून चालू वाटतं काय.
झालं का मग?
हा, झालं.
काय नाव तुमचं?
पाखरे रावते.
भाऊ, तुम्ही एकदम भाई, आपल्या भागातले कोण काय काय कामं बाकी आहे, काय व्हायला पाहिजे?
पाणी यायला पाहिजे एक.
अच्छा, पाणी किती दिवस दिवसानंतर येतो?
आठ दहा दिवसानंतर येते ते बी.
स्वच्छ येतो का खराब येतो पाणी?
पाणी येते स्वच्छ, पण अं,
नळाला पाणी आ- नळ चालू केलं तर कसं पाणी येतं?
स्वच्छ पहिले सुरुवातीला खराब येते, नंतर चांगलं येते.
हां. तर आठ दिवसाला येतं?
हा, आठ दहा बारा दिवसाला येतं पाणी.
ते पायपात ते पायपातलं काम राहतं.
बरं, आता किती दिवसाला यायला पाहिजे पाणी?
पाणी हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी यायला पाहिजे.
तिसऱ्या दिवशी यायला पाहिजे. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी.
अच्छा, बरं, असं कोणतं काम आहे जे व्हायला पाहिजे आता? रस्ते, ड्रेनेज लाईन बाकी आहे, इथले काही बरेच कामं दिसतात. महानगरपालिकेचे लोक येतात का इथं?
हा, येतात ना.
आता काय काम बाकी आहे इथं या गल्लीमध्ये?
हे रोडचं काम बाकी आहे आणखी समजा.
हे बाकी आहे.
हे काम.
हा, अजून ड्रेनेज अजून ड्रेनेज राहिले अजून.
हा, अर्ध आता हे दोन तीन रोड झालेले आहे, पण भरपूर रोड बाकी आहे गावात.
महानगरपालिकेची शाळा आहे का?
हो, आहे ना.
शाळा स्वच्छ आहे का, चांगली सुंदर आहे?
हा, बरी आहे.
आपलं नाव?
दीपक पगारे.
भाऊ, तुमच्याकडे घ्या. भाऊ, काय सांगणार, काय विकास कामं व्हायला पाहिजे महानगरपालिकेचे आता निव- कसं नगरसेवक पाहिजे, काय काम व्हायला पाहिजे?
रोडनं तर रोड आमच्या रोडनं तर रोजचे माणसं पंचवीस एक माणसं पडत असतील बा.
हां, पुढं?
या रोडनं मेन रोड आहे ना, तो पूर्ण खराब आहे.
ये रोड के सामने
रस्ता खराब आहे.
पूर्ण खराब, रोजचे पंचवीस माणसं पडतात.
आपल्या खराब पडत होतं गाडी घेऊन स्लिप होता ना.
बरोबर.
कोणाची डिलिव्हरीचं काम आहे तर गाडी ब- ब- म्हणजे कसं न्यायचं, काय न्यायची, दवाखान्याचं काम असतं.
हां. हां, तर दवाखान्याला आता दवाखान्यात जाताना पेशंटला रिक्षाला घेऊन कधी चालले तुम्ही रिक्षात, तर रिक्षा चालते का बरोबर?
रोडच बरोबर नाही. रोड चालतच नाही तर माणसं पडतात तर रिक्षा का चालणार आहे?
ये डिवाइडर टाका मोठा.
हां, डिवायडर टाकलेले आहे का?
हा, रस्ता मग पूर्ण खराबच आहे.
हम्म. तू- तू- हे जे ब्रिजवाडी आहे, ब्रिजवाडीमध्ये किती लोकसंख्या आहे?
लोकसंख्या असून तीन हजार.
आणि समाजसेवक किती आहे?
समाज
समाजसेवक काम करत नाही इकडं?
नाही ना.
शंभर एक समस्या होती.
शंभर
ते ते काय काम
हा हा काही काय होती.
काही कामच नाही.
नाही, ते घर भरून स- हे
घर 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 भारत
घर भरणार आहे,
हा, घर भरून लीडर आहे आमचे.
घरचं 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 भारत
काम नाही करणार आहे.
काम नाही करत.
दुसरं नाही पाहिजे.
बर भाऊ,
घरचं भारत दुसरं नाही पाहिजे.
बरं, तुम्हाला असं समाजसेवक भेटला कधी ते जीवा जीव तोडून काम करतं आपल्या वार्डामध्ये, असं समाजसेवक आहे का?
ते यांच्या रिक्षा
नाही, असं नाहीच आहे.
नाही का?
नाही.
बरं, असं समाजसेवक व्हायला पाहिजे का?
अजिबात नाही,
व्हायला पाहिजे.
स- आपल्या वार्डातली समस्या, आरोग्यावर, रस्ते, ड्रेनेज लाईन, पाण्यावर कोणी विचारतं का तुम्हाला?
नाही, काही कोणी विचार नाही.
काहीच नाही.
आणि समाजसेवक कसे आपल्या इथले?
मग तेच ना, मग समाजसेवा नाही ना, मग समाजसेवा हीच आहे ना की बघ पहिले खिसे भरायचे,
हां,
नंतर लोकांना बघ काय आहे.
नंतर बघायचं.
असे लोक आहे.
हा,
हा.
बरं, सर्वात आधी कोणतं काम व्हायला पाहिजे महानगरपालिकेकडून तुमच्याकडे?
रोडचं.
रोड,
रोडचं व्हायला.
रोड, पाणी.
पाणी.
अच्छा, आपलं नाव?
दीपक पगारे.
रो रोडवर काय समस्या आहे? आता घाण कचरा पडलेला आहे, किती दिवसापासून महानगरपालिकेच्या गाड्या आल्या नाही?
बघा सर, आता तुमच्या समोरच आहे. हा बघा कचरा, इथे बघा, तिथे बघा, तिथे बघा आणि इकडे बघा, पुरं मा घाणीचं साम्राज्यच आहे इथं.
हम्म
आणि नाले गावामध्ये, त्या नाल्याची पाच ते दहा वर्ष झाली साफसफाई नाही आहे.
हां, अच्छा, पर महानगर
महानगरपालिकेचं पुरं दुर्लक्ष आहे, असं काहीच नाही. फक्त तात्पुरतं इलेक्शन आले तेव्हा ते साफसफाई व्यवस्थित करतात, नाही तर पुरं घाणीचं साम्राज्य आहे. डास आहे, नाले स्वच्छ नाही आहे, पाणी बी स्वच्छ येत नाही, वेळेवर येत नाही.
इकडे येत नाही. हां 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 पाणी कसं येतं?
पाणी सुरुवातीला घाण येतंय आणि त्याच्यानंतर मग थोडा स्टेपने.
हां, बरं, ते आता हे रस्त्यामध्ये म्हणजे चला
हे बघा रस्ता बघा आता महानगरपालिकेच्या काळामध्ये
बरं, महानगरपालिकेवाले ते करत नाही कामं.
काय मेजरमेंट घेतात, उद्घाटन करतात, येतात, नारळ फोडतात आणि चालले जातात.
किती वेळेस उद्घाटन झाले?
या रोडचं चार ते पाच वेळेस उद्घाटन झालंय,
किती झाले?
चार ते पाच वेळेस उद्घाटन झालेलं आहे या रोडचं.
अच्छा,
बघा हा रोड, लोकांना इतका त्रास होतो, उठता बसता जाता, गाड्यावाले तर रोज पडतात, एक दोन ऍक्सिडेंट रोज होतात.
हां हां, चला ना बरोबर. बरं,
हे बघा महानगरपालिकेच्या काळामध्ये बघा इथून खाली खालीपर्यंत रोड खड्डेच.
सगळे खड्डेच खड्डे. बरं, याचे इथले काही सामाजिक कार्यकर्ते
सामाजिक कार्यकर्ते काय करणार आहे हो, महानगरपालिकेचं काम आहे हे. सामाजिक कार्यकर्ता काय करणार?
अधिकारी येऊन अधिकारी येऊन काम करत नाही का?
अधिकारी येतात, बघतात आणि जातात. हे बघा इकडं घाणीचं साम्राज्य बघा कसं आहे, या तुम्हाला दाखवतो.
हम्म. हे घाण पूर्ण सगळं.
हे बघा घाणीचं, आणि हे डीपी बघा, डीपी पॅनल जे आहे ते सगळे सगळे ओपन आहे, त्याला ना काही सुरक्षा आहे, ना काही बॉर्डर मारलेले, ना काही मारलेले.
हम्म. अच्छा, बरं, तिथं हे आता ती डीपी उघडी आहे, तो जे आर हे इथले महावितरणचे अधिकारी येऊन ते दुरुस्त करत नाही त्याला?
त्याला बघतात, फक्त तात्पुरतं करून देतात आणि मोकळं होतात.
आपलं नाव?
माझं नाव रणजित भुईगट.
बाहर का है ये, वार्ड के दो.
तो नहीं नहीं.
नहीं नहीं, नको, मैं जा रहा बाहर, काम है.
नहीं नहीं, बोलो ना, यहाँ के वार्ड के लोगों को.
अरे, वार्ड के लोगों को दो ना आप आएंगे हाथ में, गली में जाके.
गली में तो जाने वाले हम.
हाँ, तो फिर होटलों में कैसे क्या तुम माहिती ले रहे हो? होटलों में क्या माहिती मिलने वाली है?
नहीं, होटलों में बोला.
इंडस्ट्रियल एरिया है, यहाँ पे बाहर के कस्टमर आते हैं.
अच्छा, चलेंगे.
हाँ, देखो जरा अंदर गांव में जाके देखो.
ये आप पावरलूम में रहते, कितने दिनों से रहते?
यस,
यहाँ पे क्या क्या विकास काम हुआ?
यहाँ पे दो हज़ार पचहत्तर से मैं यहाँ रहता हूँ.
हाँ, तो अभी तो यहाँ पे क्या क्या
उन्नीस सौ पचहत्तर से मैं यहाँ रहता हूँ.
महानगर पालिका ने क्या क्या सुविधा करी यहाँ पे क्या?
यहाँ पे देखो, अभी ड्रेनेज का काम चालू है.
हाँ
ड्रेनेज का अभी कुछ चौकअप हो गई थी लाइन, वो करके दिए.
हाँ.
अभी एक लाइन गली की चौकअप लाइन बाकी है.
अच्छा.
और ये पाइपा घड़ी घड़ी फूट जाते हैं, पाइप कुछ बदल के नहीं मिले पानी के पाइप की.
हाँ.
तो आपकी पानी की पाइपलाइन की इतनी परेशानी है.
हाँ.
कभी आता नल तो अच्छा ना पानी आता है, लेकिन वो पाइप फूट जाता, कोई रिपेयर नहीं करता.
हाँ.
अभी हमने पैसे जमा करके पाइप रिपेयर करके लिए.
ये दस साल हो गए इलेक्शन को जो तो हुए नहीं. अभी नगर सेवक के इलेक्शन आने वाले हैं. इससे पहले कोविड चालू था, कोविड की वजह से इलेक्शन नहीं हुए.
Yes sir.
तो आने वाला जो नगर सेवक कैसा रहना चाहिए तुम्हारा काम?
नगर सेवक अच्छा होना चाहिए, हमारी सुनने वाला होना चाहिए, हमारी तरफ देखने वाला होना चाहिए.
हाँ.
यहाँ पे महानगर पालिका की मेडिकल सुविधा नहीं मिलती, कम से कम मेडिकल सुविधा मिले लोगों को.
हाँ.
न महानगर पालिका आरोग्य विभाग नहीं है, सब मसनतपुर में उधर है, शाहनगर के कोने पे, या तो नारेगांव जाना पड़ता है.
आरोग्य विभाग नहीं क्या महानगर पालिका? हाँ हाँ.
यहाँ पे दवा मारने वाले लोग अभी नहीं आते, जो यानी मच्छर की दवा है, मक्खियों की है, वो हिसाब से नहीं आते.
हाँ. अच्छा. हम्म. हाँ.
नाली साफ करने वाला पंद्रह दिन में एक आधी बार आता है.
अच्छा, आपका नाम?
मेरा नाम गौस आरिफ खान है.
पकड़ो.
चलो बोलो सही पहले, बोलना क्या बोलना क्या है बोलो पहले.
पकड़ो सही, तुम बोलता ना.